तर राम राम भावांनो, का म्हणता? तर भावांनो, पाहू शकता आपली रोजची ड्युटी आहे, शेणखत धरून जावाची वावराले. कारण फक्त आजचे दिवस इकडे शेणखत नेवायचं आहे, कारण की उद्या तिथं रब्बी लागणार आहे. म्हणजे आपण इकडचं काम आपला खतम. मग माझ्या आईच्या वावर आहे करणार, तिकडे नेवायचं आहे आणि तिकडची तणीस वगैरे आणायची आहे आणि शेणखत तिकडेच फेकायचं आहे. तर आता काम आपण आपल्या पराल्या घेऊन 4 दिवसाचा आपला प्रवास चालला आहे, म्हणजे काम खतम. तर असं काम आहे भावांनो, आपलं शेतकऱ्याच्या मुलाचं काम सुरू आहे. हा, तर आपले बैलबंडी घेऊन चालला शेतात. तर भावांनो, आपले व्हिडिओ वगैरे आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगाल. काम आजच्या काम सांगायला गेलं तर भावांनो, आपल्याला आज पेंड्याच फेकायच्या आहेत, कारण की चिखल बी तर चिखल झाला आहे, बैल एका बांधलेले आहे. पण ट्रॅक्टरची वाट पाहू आता, ट्रॅक्टर केव्हा येते तर. तर आता चिखल वगैरे काय पेंड्या फेकायच्या. तर राम राम भावांनो, का म्हणता? तर भावांनो, पाहू शकता आपली बैल बंडी धरून चाललो आता मी घरी, कारण की आज मला जास्त काम नसे ना, वावरा काम होतं नाही. पाहू शकता कॅप वगैरे तर पूर्ण भरली आहे, बैल बी नाही रुकत आहे. असं काम आहे आपला बैलाच्या बी. तर सांगायचं थोडासा होता की आपल्याला जास्त काम नव्हता. चार मजूर आले, पेंड्याच फेकायच्या, तिथं फेकपाक केलं. म्हणलो का रोजच्या ब्लॉगमध्ये ते तर म्हणून म्हणलो आज कॅप्चर नाही केला. तर आज आपण वावरात वगैरे चाय वगैरे मस्त बनवला पिल्ला, म्हणजे दिवसभरात आपला काम. तर आपल्या ब्लॉगमध्ये संपूर्ण आता मी ॲड करून दिलो. तर आपला ब्लॉग संपूर्ण पाहिजे आणि आवडेल तर तुम्हाला लाईक कराल, शेअर कराल, सबस्क्राईब कराल. आणि फक्त इतकाच म्हणणं होता भावांनो. राम राम भावांनो. एक शेतकऱ्यानं दोन शब्द एक शेतीच्या सांगून गेलो. तर शेतकऱ्याच्या मुलाला कम नको समजा, कारण की एक शेतकऱ्याचा मुलगा किसानी करते तेव्हा संपूर्ण जगाला पालते. म्हणून या देशाचा सर्वात मोठा पालनहार म्हणजे एक शेतकरी. तर भावांनो, स्वतःला कम नको समजा, कारण की तुम्ही संपूर्ण या भारत देशाला पालता. तर राम राम भावांनो. आजचा ब्लॉग इथंच समाप्त करतो. एकच गोष्ट अजून रिपीट करतो की स्वतःला कम नको समजा, कारण की तुम्ही पूर्ण भारत देशाची शान आहे. कारण की जय जवान जय किसान. राम राम. जर व्हिडिओ वगैरे आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि राम राम.